नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की Zerodha Kite मध्ये Holding Statement म्हणजे नेमकं काय आणि ते कसे डाउनलोड करायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी आपण हे जाणून घेऊयात की Holding Statement म्हणजे नक्की काय. तर Holding Statement म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये सध्या कोणते शेअर्स आहेत आणि त्याची क्वांटिटी किती आहे ह्याचा संपूर्ण तुम्हाला रिपोर्ट तिथे शो होतो. तर आता आपण हे पाहूयात की Holding Statement कुठून डाउनलोड करायचे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला Kite application open करायचं आहे. तिथे तुम्हाला बीटच्या बाजूला युजर I D show होईल, तिथे क्लिक करून घ्या. त्यानंतर इथे तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. कन्सोलच्या खालती पोर्टफोलिओ करून असं सेक्शन असेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे कन्सोलमध्ये तुम्ही पाहू शकता तुमची होल्डिंग संपूर्ण शो होत आहे. तर तिथे तुम्हाला खालती स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन शो होतील, प्लेज होल्डिंग्स आणि डाउनलोड. तर तिथे तुम्हाला डाउनलोड एक्सेल एस एक्सवरती एक जस्ट क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमची फाईल तुमच्या फोनमध्ये ओपन झालेली असेल. पाहू शकता इथे तुमचं Zerodhaचे Holding Statement इथे ओपन झालेले आहे. तर आता हा स्टेटमेंट तुम्ही टॅक्स फायलिंगसाठी यूज करू शकता, प्लस तुम्ही पोर्टफोलिओ अनालाइज करू शकता. इथे तुम्ही invested value, present value, unrealised profit and loss show करू शकता. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला Holding Statement कसे डाउनलोड करायचे हे सांगितलेले आहे. जर तुम्हाला Zerodha Kite related काही क्वेरी डाऊट्स असतील आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये जर कोणाला अकाउंट ओपन करायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.